कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या घाम राहिला आज त्यांना चोरी तुम्ही माझी विनंती आहे एकदा असं काही केलं तर सगळं थोडा म्हणतात त्यांना आज त्यांनी वापर होते इथल्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदारी केली आणखी टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकीची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदार तिथल्या अंदाजांनी तशा भटाची दमदाती झाली त्यांना सांगायचे बाबाने

त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदाशी करता माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली सगळं वाच असं काही केलं तर सगळं थोडा म्हणतात त्याला कधी जात नाही पण या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका